माझे वांगडा चल नको, माझे वांगडा चल नको, माझे वांगडा चल नको, मेरे साथ चल नको. मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो, मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो. माझे वांगडा चल नको, मेरे साथ चल नको, मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो, मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो.
तुझे वांगडा येऊच नाय, तेरे साथ येऊच नाय, तुझे वांगडा येऊच नाय, तेरे साथ येऊच नाय. तुझे मुंबईचे नखरे मका परवडूचे नाय, तेरे मुंबई के नखरे मुझे परवडूचे नाय.
मेरी मुंबई में जैसे जमी पर है सितारे, मेरी मुंबई में जैसे जमी पर है सितारे. तू चाहे तो गले में तेरे डाल दूं सारे, तू चाहे तो गले में तेरे डाल दूं सारे.
मका झेपायचे नाय रे, मका सोसायचे नाय, मका झेपायचे नाय रे, मका सोसायचे नाय. तुझे आसमां के तारे मका झेपायचे नाय, तेरे आसमां के तारे मुझे झेपायचे नाय. मी मुंबई को आके बता काय करतलो, मी मुंबई को आके बता काय करतलो. जो घर की याद आए तो मका नाय रवतलो, जो घर की याद आए तो मका नाय रवतलो.
हे मका सांगा नको, तू मका सांगा नको, मका सांगा नको, तू मका सांगा नको. तू गोंयची चेडवा म्हाका असा बनवू नको, तू गोंयची चेडवा म्हाका असा बनवू नको.
उंदीर मामा आयलो आनी खाटी पुन्हा लिपिलो, उंदीर मामा आयलो आनी खाटी पुन्हा लिपिलो.
त्या माजोरीचा पिलंग त्या गायका संकायलो, त्या माजोरीचा पिलंग त्या गायका संकायलो.
माझे वांगडा चल नको, मेरे साथ चल नको, मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो, मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो.
तुझे वांगडा येऊच नाय, तेरे साथ येऊच नाय, तुझे वांगडा येऊच नाय, तेरे साथ येऊच नाय. तुझे मुंबईचे नखरे मका परवडूचे नाय, तेरे मुंबई के नखरे मुझे परवडूचे नाय.
उंदीर मामा आयलो आणि खाटी पुन्हा लिपिलो, उंदीर मामा आयलो आणि खाटी पुन्हा लिपिलो. त्या माजोरीचा पिलंग त्या गायका संकायलो, त्या माजोरीचा पिलंग त्या गायका संकायलो, त्या माजोरीचा पिलंग त्या गायका संकायलो, त्या माजोरीचा पिलंग त्या गायका संकायलो.
या या या, पुन्हा या, पुन्हा या, पुन्हा या, पुन्हा सर्व तारका आणि तारे, तारे सावंतवाडीचे तारे आणि तारका पुन्हा या या ठिकाणी.
आलो आलो, या या या.
हो, खऱ्या अर्थानं तुम्हीच रंगत आणली आहे दुपारनंतर. पण
कोकण आपलंच असा आणि या कोकणातले हे सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या मारूया, कारण कोकणामधल्या या सगळ्या वातावरणातून जाऊच नाही असं वाटतं आणि म्हणून कणकवलीतल्या आणि एकूणच सगळ्या जिल्ह्यामधल्या वैभववाडी तालुक्या आणि सगळ्याच तालुक्यामधल्या या सगळ्या कलाकारांचं स्वागत आहे.
परीक्षक महोदय, म्हणजे एक सूचना करावीशी वाटते, या ठिकाणी परीक्षण चालू आहे, आपल्या हातात एखादा माईक असला तर बरं झालं असतं, एखादा प्रश्न मधून मधून आपण पण विचारला असता आपल्या कला आमच्या कलाकारांना, त्यांना पण समजलं असतं काय सुधारणा करायच्या असतील तर. एक माईक परीक्षकांकडे. साहेब, सर तुमच्याकडेच आहे, तुमच्याकडे आहे तो बघा एक्स्ट्रा एक.
नाही, खरंच खूप सुंदर परफॉर्मन्स झाला तुमचा. म्हणजे आम्ही तर एन्जॉय केलाच, तुम्ही स्वतःहून एन्जॉय केलाच आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की एवढं छान जेवण झाल्याच्या नंतर ऑडियन्सने जो एन्जॉय केला पाहिजे तो त्यांनी खरोखरच एन्जॉय केला सगळ्यांनी. हे बघा, रिक्वेस्ट करावी लागते की टाळ्या वाजवा म्हणून, इथे करावी लागली नाही म्हणजे तुमचं प्राईज तुम्हाला समजलं. खूप खूप छान.
कोण बोलणार आहे तुमच्यातून? तारका बोलणार आहेत की तारे बोलणार आहेत? कोण बोलणार आहे? हां मॅडम.
अ, नमस्कार. अ, तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही खरंच खूप आभारी आहोत आणि फारच कमी वेळात पण काहीतरी असं विनोदी व्हावं ह्या अ, ही कल्पना लक्षात ठेवून आम्ही हा डान्स बसवला होता आणि तुम्ही सगळ्यांनी एवढा प्रचंड अ, उत्साहाने तो एन्जॉय केला, त्याबद्दल thank you.
खूप सुंदर परफॉर्मन्स.
बहुतेक आपण बरोबर ठिकाणीच ब्रेक घेतला होता.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे, जिल्हा परिषदचे कर्मचारी आहोत आपण, ठिकाणी ज्या ठिकाणी ब्रेक घ्यायचा तिथेच घेतला आणि सुरुवात पण तिथूनच केली, यापुढे पण अशीच सुरुवात होणार आहे.
क्या बात, क्या बात.
यानंतर या ठिकाणी निमंत्रित करतोय भीमसेन पळसणकर यांना.